मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलतात आपण थेट जाऊया मान्यवर आणि विद्यार्थी मित्रांनो पत्रकार मित्रांनो तर म्हणजे सर्वप्रथम आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्यांनी आपलं आयुष्य वेचलं ज्यांनी आपल्या जीवाची बाजी लावली ज्यांनी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं त्या स्वातंत्र्य सैनिकांना मी विनम्र अभिवादन करतो त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आज नऊ ऑगस्ट क्रांती दिन महात्मा गांधी यांनी एकोणीसशे बेचाळीस साली याच दिवशी ब्रिटिशांच्या विरोधामध्ये चले जावचा नारा दिला भारत छोडोचा नारा दिला आणि स्वातंत्र्य प्राप्तीसाठी अंतिम लढ्याला या दिवशी याच ऑगस्ट क्रांती मैदानातून तोंड फुटलं लाखो स्वातंत्र्य सैनिकांच्या त्यागातून आणि बलिदानातून आपल्या देशाला हे स्वातंत्र्य मिळालं नव्या पिढीला स्वातंत्र्य सैनिकांच्या त्यागाची कल्पना यावी बलिदानाची कल्पना यावी देशप्रेम अधिक प्रखर व्हावं यासाठी आजपासून राज्यात हर घर तिरंगा है, अभियान होता है। चा, चा, हे अभियान सुरू होत आहे देशाच्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त दोन वर्षापूर्वी आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि देशाचे गृहमंत्री अमित शहाजी यांनी याच संकल्पनेतून राष्ट्रभक्तीचं हे अभियान सुरू केलं या अभियानानं आता एका मोठ्या चळवळीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे आणि देशभक्तीच्या भावनेने भरवलेल्या भारलेल्या या अभिमाना अभियानाचं हे तिसरं वर्ष आहे अमृत महोत्सवी वर्षात देशात देशभक्तीची लाट पसरली होती महाराष्ट्र ही अतिशय जल्लोषात नागरिकांनी महाराष्ट्रातला यात भाग घेतला होता तिरंगा हाती घेतल्यानंतर प्रत्येकाला एक धन्यतेची भावना मनामध्ये निर्माण होते आणि म्हणून हे अभियान दरवर्षी यशस्वी करणाऱ्या स्व सांस्कृतिक कार्य विभागाचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि आपण उपस्थिती लाभतात त्यामुळे आपलंही अभिनंदन मी करतो गेली दोन वर्ष महायुतीचं आपलं सर्वसामान्यांचं सरकार राज्यात विकास आणि प्रगती आणि विकास आणि कल्याणकारी योजना अशा प्रकारची सेवा करण्याचं काम या ठिकाणी करत आहे आणि त्यामुळे यावर्षी देखील नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दरम्यान घरोघरी तिरंगा अभियान राबवलं आहे अडीच कोटी घरं दुकानं आणि आस्थापना इमारतींवर आपल्याला डवलानं तिरंगा फडकवायचा आहे यातून देशप्रमाचा एक झंझावत तयार झाला पाहिजे आपण या देशाचं काहीतरी देणं लागतो आणि या समाजाप्रती आपलं काहीतरी योगदान आहे कर्तव्य आहे भावना मनामध्ये ठेवून आपली हे देशप्रेमाची भावना मनामनामध्ये चेतवली गेली पाहिजे कालच सर्व राज्यातील सर्व अधिकारी विभागीय आयुक्त जिल्हाधिकारी महापालिका आयुक्त संबंधित पालकमंत्री यांची बैठक झाली आणि यामध्ये कार्यक्रमाची रूपरेषा जी आहे प्रत्येक इमारतीवर प्रत्येक घराघरावर आणि प्रत्येकाच्या आपल्या इमारतींवर रोषणाई असेल तिरंगा असेल हे डवलाने फडकवण्याचं आपलं हे कर्तृत्व आपण पार पाडणार आहोत तिरंग्याचे रंग आपल्याला काय सांगतात केशरी पांढरा आणि हिरवा हे रंग त्याग धैर्य सत्य शांतता प्रेम आणि विश्वास या गुणांचे हे रंग प्रतीक आहे आणि म्हणून या अभिया अभियाना या अभियानाच्या निमित्तानं आपल्या आयुष्यात देखील या भावनांचा रंग भरला गेला पाहिजे राज्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये हे अभियान उत्साहानं आणि जल्लोषात साजरं झालं पाहिजे या उपक्रमाकडे खरं म्हणजे या उपक्रमामुळे देशभक्तीचा मळा फुलणार आहे आणि त्यातून देशप्रेमाचा सुगंध वाहणार आहे आणि म्हणून हे वातावरण तयार करण्यासाठी आपण सगळ्यांनी झोकून दिलं पाहिजे हा काही केवळ सरकारी का कार्यक्रम नाही आहे हा आपला एक प्रकारे राष्ट्रीय सण आहे देशभक्तीचा सण आहे राष्ट्रभक्तीचा सण आहे आणि यामुळे सर्व मुलांमध्ये तरुणांमध्ये नागरिकांमध्ये राष्ट्रभक्तीचा आणि देशभक्तीचा अंगार चेतवणारा हा सण आहे आणि म्हणून राज्यभरातली शाळा इथं विद्यार्थी देखील आहे पालक आहेत शिक्षक आहेत शा राज्यभरातल्या शाळा कॉलेज बचत बच्चे, महिला बचत गट विविध सामाजिक संस्था स्थानिक स्वराज्य संस्था कुणी मागे राहायचं नाही गावागावात रॅली काढायची आहेत स्वातंत्र्य सैनिकांचा सन्मान करायचा आहे आणि ध्वजासोबत दो, सेल्फी आणि प्रतिज्ञा वाचन आपल्याला करायचं आहे सगळीकडे वंदे मातरमचा जयघोष करायचा आहे यासाठी आपल्याला विविध ठिकाणाहून राष्ट्रध्वज उपलब्ध केले जातील याची आपल्याला योग्य रीतीने माहिती देखील शासनाच्या वतीने जिल्हा प्रशासनाच्या वतीने मिळेल मला खात्री आहे की हर घर तिरंगा मोहीम आपल्या नागरिकांना राष्ट्र उभारणीसाठी नवी प्रेरणा देईल आणि विकसित भारताच्या दिशेने जाताना अनेक व्यक्तींनी आपल्या कर्तृत्वानं भारताचा तिरंगा देशातच नाही तर साता समुद्रापलीकडेही पडकवला आहे त्याचा देखील आपल्याला अभिमान आहे आणि आपल्या खेळाडूंनी पॅरिस ऑलिम्पिक मध्ये देखील तिरंगा फडकवला आहे त्या, त्या स्वप्नील कुसाळे हा मराठी गडी देखील आहे आणि कालच नीरज चोप्राने देखील रौप्य पदक पटकावले हॉकी संघाने कांस्य पदक पटकावले या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो आणि या सर्व खेळाडूंनी आपल्या देशाची मान उंचावलेली आहे जगभरामध्ये आणि म्हणून हर घर तिरंगा मोहिमेतून अशा सर्वांच्या कर्तृत्वाला सलाम आणि सॅल्यूट केला पाहिजे आपल्या सर्वांच्या सहभागातून घरोघरी तिरंगा अभियान यशस्वी होईल याची मला खात्री आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मातरम